मारहाण व जबरी चोरी करून मोटरसायकल घेऊन पळून गेलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास फौजदार चावडी पोलीस ठाणे येथील D. B. पथकाने मुसक्या आवळून दोन तासांच्या आत जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. चोवीस नोव्हेंबर रोजी फिर्यादी सोहेल मुनाफ पिरजादे, वय तीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार सेंट्रल प्लाझा अपार्टमेंट, पाथरूड चौक, अशोक चौक, सोलापूर यांनी पोलीस ठाण्यासमक्ष हजर राहून कळवले की चोवीस नोव्हेंबर रोजी पहाटे पाचच्या सुमारास ते शोएब पान शॉप, विजापूर वेस्ट, सोलापूर येथे चहाचे दुकान उघडण्याची वाट बघत थांबले असताना इसम नामे अशरफ अली उर्फ टेपू मन्नान बागवान याने त्यांना मारहाण करून त्यांची सुझुकी कंपनीची बर्गमॅन मॉडेल दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी के पन्नास दहा जबरदस्तीने घेऊन गेला. आरोपिताबाबत माहिती घेता तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून दोन वर्षांकरता सोलापूर शहर आणि धाराशिवमधून तडीपार केले असल्याची माहिती प्राप्त झाली. इसमाची तक्रार तात्काळ नोंद करून त्याप्रमाणे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी तात्काळ गांभीर्य लक्षात घेऊन D. B. पथकास आरोपिताचा शोध घेण्यास सांगितले असता दोन तासाच्या आत सदर आरोपीस सोलापूर शहर सोडून बाहेर जाण्याच्या आत त्याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून फिर्यादीची जबरी चोरी केलेली सुझुकी कंपनीची बर्गमॅन मॉडेलची दुचाकी एम एच तेरा डी के पन्नास दहा हस्तगत केली. सदर तक्रारीची तात्काळ दखल घेऊन कौशल्यपूर्ण आणि वेगवान तपास दोन तासाच्या आत गुन्हा उघड आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोवड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस कॉन्स्टेबल अजय चव्हाण, ज्ञानेश्वर गायकवाड, शशिकांत दराडे, कृष्णा बरुडे, विनोद वटकर, विनोद पुजारी यांनी पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.